घेऊन की मम्मी माझी पण गुलाबाई तिथे पूजेला ठेवायची आणि मग मी फराळाचं. फायनली माझी पूजा कशी वाटते मला नक्की कमेंट करा. आणि तेल मला मोर आणि खूप छान बरं का, मस्त होता हा, आम्हाला पण खूप आवडला. आणि अहो दरवेळेस आहे ना असं नवीन आयटमच आणत असताय बघा, छान होतं. म्हणजे अहो पूर्णपणे सगळं हाऊस पूर्ण करतातच. आणि म्हणतात ना नवरा हौशी असला की सण साजरे होतात, तसं आले सगळे अर्धनारेश्वर की ज्यांची मला म्हणजे गॅरंटी पण नव्हती की ते येतील असं.
म्हणे जोडले माझ्या गुरुसाठी माझे घरदार सोडले.
वा वा वा.
भाजीत भाजी मेथीची घ्या, भाजीत भाजी मेथीची. किरण माझ्या किरण माझ्या
गणपतीला आवडते मोदक, कृष्णाला आवडते लोणी, गणपतीला आवडते मोदक, कृष्णाला आवडते लोणी, मी तुझा विठ्ठल तू माझी रुक्मिणी.
वा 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 वा.
आम्हाला
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आपले 2 दिवस ब्लॉग आले नाही कारण काम पण खूप होतं आणि सणवार म्हटलं की दिवस कसा जातो कळत नाही. आत्ताच आम्ही बाहेर गेलेलो, बाहेरून आलेली आणि आता बघा घरात वाजलेले 4, 4:15 वाजत आले. मला रांगोळी वगैरे काढायची आहे आणि संध्याकाळच्या पूजेची तयारी पण करायची आहे. तर तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू करा, बघा किती सारी मज्जा येते आणि खूप सारे लोकं पण येतात आणि खूप सारा धिंगाणा माझ्या घरी असतो. आता तरी शांतता आहे, पण यानंतरचा जो ब्लॉग असेल त्यात तुम्हाला सगळं काही बघायला भेटेल. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा आमचं लक्ष्मीपूजन कसं होतं. आता 6 वाजत आले. हे बघा माझं बाहेरचं पण सगळं आवरलं आहे आणि आता मी खिचडी आत्ताच लावून दिली आहे, कारण सकाळी केलेला होता पुरणाचा स्वयंपाक आणि जर उशिरा खिचडी लावायचं म्हटलं ना तर खूप सारं लेट होऊन जातं आणि गर्दी एवढी असते ना की नंतर भूकही लागून जाते, खूप थकायला होतं. त्यामुळे मी आता खिचडी लावून दिली आणि म्हटलं चला खिचडी होईपर्यंत रेडी होऊन जाऊ. आता साडी वगैरे घालून घेते, नंतर पूजा मांडते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. संध्याकाळचे जवळपास 6:30 वाजत आले असतील आणि माझं सुरू झालेलं होतं पूजा मांडण्याचं काम. आणि मी पूर्ण रेडी नव्हती झालेली, फक्त साडी विअर केलेली आणि लगेच पूजा मांडायला घेतलेली, कारण आमचे खूप सारे घरं असल्यामुळे खूप लेट होऊन जातं नंतर. मग म्हटलं तयारी झाली किंवा नाही झाली काही फरक पडत नाही, नंतर आपण तयारी करू शकतो. सगळ्यात पहिले पूजा मांडणं आणि पूजा करणं महत्त्वाचं. मग मी तयारी करायच्या पहिलेच पूजा मांडायला घेतली आणि पूजा मांडायला घेतल्यावर मी शांततेत पूजा मांडेल असं कधी होईल का बरं? माझा परम आहे की ज्याचं मध्ये मध्ये करणं चाललेलंच होतं आणि त्याचं चाललेलं मी पण भरतो, मी पण पूजा करतो आणि इतकं त्याचं चाललेलं की हे काय आहे ते काय आहे, मग ही गणपती बाप्पाची मम्मी आहे का, असं आहे का, बापरे खूप सारं.
आणि जी मी पूजा मांडते ती योग्य मांडते का ते पण मला नक्की कमेंट करा. आणि तुम्ही पण अशीच मांडली होती की काही वेगळं होतं तेही मला नक्की सांगा. तर इथे फायनली माझी बोळके ठेवून त्याच्यामध्ये लाह्या बत्ताशे ठेवले आणि नंतर जे काही माझ्याकडे सोनं आहे ते मी तिथे ठेवलं. आणि एक कॅश आणलेली, कोरी बंडल म्हणतात त्याला, तसं ते बंडल मी तिथे ठेवलेलं. आणि त्याला दिसलं की मम्मी सगळंच ठेवते, तर लगेच आला तो गुलाबाई घेऊन की मम्मी माझी पण गुलाबाई तिथे पूजेला ठेवायची. आणि मग मी फराळाचं ताट आणि सकाळी जो पुरणाचा स्वयंपाक केलेला होता तो काढून ठेवलेला नैवेद्य सगळं काही तिथे देवासमोर ठेवलं. तर कसं वाटलं नक्की सांगा.
फायनली रेडी झाली. काय? हा, रेडी पण झाली. हे बघा, मस्त अशी साडी वेअर केली आणि दाखवते मी माझे कार्टून. हे बघा.
सलमान खान पाहिजे.
थांब, त्याला ऐकू दे. काय बमा?
गणपती बाप्पाची मम्मी.
गणपती बाप्पाची मम्मी, व्हेरी गुड.
मग सलमान खान पाहिजे.
हा. हे बघा. ओ. हा, इकडे या. अरे इकडे ये ना पमा. हे बघा, हे दोघं पोरांना मस्त सेम असे कपडे घेतलेले की जे तुम्ही शॉपिंग ब्लॉग मध्ये पण बघितलेले. आणि आता चाललो आहे. ओ ऐक ना, आता आपण कुठे चाललोय? दादांकडे. चला मग असंच ब्लॉग कंटिन्यू करा. आता पूजा वगैरे मांडून झाली माझी, तुम्ही बघितलं. आता फक्त राहिलंय मला पंत्या लावायच्या. पंत्या वगैरे लावते, देवाजवळ दिवा लावते आणि पहिले त्यांच्या घरी जाऊन पूजा करून येते आणि त्यानंतर पूर्ण वेळ आमच्याच घरी. चला मग असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा कसं होतं लक्ष्मीपूजन.
फायनली माझी पूजा कशी वाटते मला नक्की कमेंट करा. आणि तेल मी थोडंसंच टाकलेलं पंत्यांमध्ये, कारण तिथे सगळं काही असतं. आणि नंतर आम्ही सगळे बाहेर असल्यामुळे मी थोडं थोडंसंच तेल टाकून पंत्या लावलेल्या. तरी झालेली होती फायनली पूजा. कशी वाटली नक्की सांगा.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
आरती वगैरे झाली आणि नंतर असते ती गाड्यांची पूजा करायचं. तर गाड्या पण आपल्या लक्ष्मीच असतात, त्यामुळे गाड्यांची पूजा मी करत होते. आणि मी सगळा ब्लॉग शॉर्टकट घेतलेला आहे, कारण खूप सारा मोठा ब्लॉग होत होता आणि 15 ते 16 मिनटात एवढं सगळं मॅनेज करायचं खूप कठीण असतं. त्यामुळे खूप सारं शॉर्टकटमध्ये तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतोय. आणि इथे सुरू होती गाडींची पूजा. त्याच्यानंतर खूप सारी मस्ती होणार होती, तुम्हाला ती ब्लॉगमध्ये दिसेलच. पण टाईम खूप होत होता, कारण पब्लिक जास्त आहे आमची, घर खूप मोठं आहे, म्हणजे फॅमिली खूप मोठी आहे, त्यामुळे सगळ्या वेळेस उशीर हा होऊनच जातो. आणि तिघी चौघी जणी मिळून ओवाळणार, मग पुन्हा त्याच्या पुढचं. पण काय सांगा, फॅमिली जर मोठी असली ना तरच सणावाराला पण उत्साह येतो. हे बघा, आले आमचे फायनली फटाके बाहेर.
बापरे, मी ओवाळेपर्यंत, तिकडे गाडी ओवाळेपर्यंत आहोंनी फटाके आणलेले बाहेर आणि एवढे सारे फटाके. म्हणजे आज तर म्हणजे पाडव्याच्या दिवशी तर मला इतकं साफसफाई असते, तुम्ही विचार करू शकतात. आणि सगळ्यात पहिले काढली ती 5000ची लड. असे इतके लड आणलेले होते त्यांनी आणि स्काय शॉट, बापरे, विचारूच नका. आणि ती 5000ची लट आहे, ते तिघं भाव होते की जे ओपन करत होते की कुठून फोडायची असं. आणि त्यानंतर तिघांनी मिळून ती ओपन केली आणि फायनली ती लावण्यासाठी ते रेडी झाले. इतकी मज्जा येत होती की विचारू नका. आणि त्यानंतर होते स्काय शॉट. आता हे किती याचे ते मला अजिबात सांगता येणार नाही, कारण खूप मोठे मोठे त्यांनी ते 240, 250, 500 असे खूप स्काय शॉट आणलेले होते, जे जे कमीत कमी अर्धा तास चालत होते. आणि एवढा व्हिडिओ तर मी घेऊ शकत नव्हते, त्यामुळे 2-2 सेकंदाचा, 2-2 मिनिटाचा व्हिडिओ मी घेतला. आणि एकदा का ते स्काय शॉट लावले की आम्हाला उभंच राहावं लागायचं, कारण वरून जर चिंग्या पडल्या का त्या साडीवर पडायच्या आणि त्यामुळे आम्ही मज्जा बघत बसायचो. आणि हे बघा स्काय शॉट, एक से एक स्काय शॉट आहोंनी ह्या वेळेस आणलेले आणि मस्त अशी मज्जा सगळी फॅमिली एन्जॉय करत होती. सगळेजण फटाके पण फोडत होते. लहान मुलं आहे की जे घाबरत होते, त्यामुळे ते घरात होते आणि काही होते जो थोडे मोठे की जे आमच्यासोबत फटाके फोडत होते. आता हा आहे मोर. आता हा मोर होता आम्ही दोघं लावणार, पण माझं शिवायचं सुरू झालेलं की मलाच मोर लावायचा आहे आणि त्याने ऑलरेडी ते फाडून ठेवलेलं. त्यामुळे आऊंची थोडी चिडचिड झाली की अरे मी लावणार आहे, तुझ्यासोबत लावणार आहे असं. पण मुलांना कसं असतं ना की दम नसतो की मीच लावणार, मीच लावणार. तर फायनली माझ्या शिवायने लावला मोर आणि खूप छान बरं का, मस्त होता हा, आम्हाला पण खूप आवडला. आणि अहो दरवेळेस आहे ना असा नवीन आयटमच आणत असताय. बघा हा मोर किती छान म्हणजे फुटत होता आणि पूर्ण धूरच धूर. बापरे म्हटलं, इथून तिथून रस्ता फक्त आमच्या फटाक्यांनीच खराब झालेला होता. आणि नंतर या बॉम्बला काय म्हणतात रे, माहिती आहे का? याचं नाव काही मला माहिती नाही, पण अहो घेऊन आलेले. मी मागच्या वेळेस त्यांना म्हटले होते की हातात फटाका घेऊन फोडायचं असतं ना ते आणा, त्याचं मला नाव नाही माहिती, पण खूप मज्जा आली. जिकडे आपण करू तिकडे तो फुटायचा, जिकडे हे करू तिकडे ते जायचं. छान होतं म्हणजे आहो पूर्णपणे सगळं हाऊस पूर्ण करतातच. आणि म्हणतात ना नवरा हौशी असला की सण साजरे होतात, तसा काही माझा नवरा आहे. प्रत्येक हे म्हणतात ना, काय म्हणतात गड्यातला मला शब्दसुद्धा आठवत नाही. हा प्रत्येक डिमांड, प्रत्येक हाऊस माझा नवरा पूर्ण करतो. त्यानंतर होतं पुन्हा स्काय शॉट. असे इतके स्काय शॉट आणलेले होते त्यांनी. आणि मेन म्हणजे आम्हा दोघांना पण आहे ना फटाके फोडायला खूप आवडतात. आम्ही बघत नाही की किती पैसे जात आहेत किंवा काय, आणि मस्त असं आम्ही एन्जॉय करत असतो. आयुष्यातून सॉरी, वर्षातून एकच दिवस असतो, तर काय होतं, थोडीफार मज्जा केली, मस्ती केली आणि याला पैसे बरबाद गेले असं नाही म्हणू शकत. हा एक आपला एन्जॉय असतो. पैसे काय आपण आज ना उद्या कमावणारच आहोत, पण फटाक्यांमध्ये पैसे घालणं हे व्यर्थ आहे, हे खूप जणांचं मत आहे, पण त्या मताशी मी काही संमत नाही आहे. हे बघा, जेव्हा असे छान छोटे छोटे माझे लेकरं मस्त सुरसुरी घेऊन उडवतात, त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद, मोठ्या माणसांसाठी असतात ते स्काय शॉट, असं बघून किती मज्जा येते बरं. आणि इकडे चाललेलं होतं सगळ्यांचे ते स्काय शॉट बघायचं काम. इथे चाललं आता शिवायचा डान्स, की जो एनी टाईम डान्सच करत असतो. आणि खूप सारी मज्जा चाललेली होती. इथे स्काय शॉट लावल्यामुळे आम्ही सगळेजण शांत बसलेलो होतो, कारण सगळे त्या अंगावर पडतं. आणि नंतर इकडे होता माझ्या पमा. पमाचे चाललेलं होतं शुलशुली. पमा पण खूप आगाऊ आहे, तो इतके फटाके फोडतो पमा सुद्धा. ते आपटी बॉम्ब म्हणू नका किंवा टिकल्या म्हणू नका, सुरसुऱ्या म्हणू नका, त्याने काल झाडं सुद्धा लावले, एवढं आगाऊ आहे. म्हणजे आमचे लेकरं आमच्यावरच गेलेले, ते सुद्धा अजिबात फटाक्यांना घाबरत नाही. ही होती माझी देराणी, की जिला खूप सारी भीती वाटत होती फटाक्यांची. ती लहान मुलांसारखी फक्त सुरसुऱ्या उडवत होती. आम्ही सगळे तिला हसतही होतो, पण नाही, अजिबात ती पुढे आलीच नाही. मग तिच्याकडच्या सुरसुऱ्या घ्यायचो आणि आम्हीच मजा करायचो. आणि इथं अजिबात टाईम आमचा गेला नाही सुरसुऱ्या लावण्यात आणि खूप सारी मज्जा. पुन्हा इथे व्हिडिओ, एखादी रील झाली नाही असं होणारच नाही. पुन्हा आम्ही झाड लावलं, पुन्हा एक रील केली. दरवेळेस आहे ना आमचं हे असं चालूच असतं. आणि फटाके बघा, संपता संपत नव्हते.
सॉरी, मध्ये पुन्हा गॅप झाला.
हे पोरं असले की ना असं व्हॉइस ओव्हरला खूप सारं डिस्टर्ब होऊन जातं, मध्ये मध्ये काही ना काही येतं त्यांचं आणि आपण जे बोलत असतो ना ती लिंक पूर्ण तुटून जाते. इथे होते माझे जेठ जेठानी, की ते पण मस्त जोडीने फटाके फोडत होते. आणि तिकडे होता माझा शिवाय, की जो अजिबात थांबत नव्हता. इथं होता माझा पुतण्या. म्हणजे सगळे इतके फटाके फोडतात ना की त्यांना अजिबात असे घाबरत पण नाही आणि कशालाच नाही. इकडे होतं माझं दीर, नंतर आली माझी पुतणी, मोठे जेठ जेठानी, बापरे खूप मोठी फॅमिली माझी. आणि सगळ्यांची अशी मज्जा आमच्या इथे चाललेली होती. आणि ही माझी पुतणी आहे की बिचारीने एकच फटाका लावला आणि तेवढ्यात तिच्या ड्रेसला छिद्रे पडले. आणि हे दरवर्षीच आहे तिचं, की ती आली की तिचे कपडे की जे थोडेसे म्हणजे छिद्रे पडूनच जातात चिंग्या उडल्या की. त्यानंतर पुन्हा लावला मी स्काय शॉट आणि मस्त अशी आमची मज्जा चालली होती. आता पुन्हा इथं माझ्या जवळ आलेला आहे पमा, की जो फटाके बघतो आहे. आणि हे एवढे डेंजर आहे बाबा, हातात काय म्हणतात झाड घेऊन ते करत होते. बापरे, म्हटलं काय भयानक आहे, अजिबात घाबरत नाही. हाताने झाड घ्यायचे, ते पेटवायचे आणि खाली ठेवायचे. आणि त्यानंतर माझं पुतण्या की त्यांनी काढला पुन्हा एक मोठा स्काय शॉट, की जो कमीत कमी अर्धा तास चालला.
माझ्याकडे
बरं. आणि अशा प्रकारे आमचा मस्त असा एन्जॉय चाललेला होता फटाक्यांचा. जेवढे आम्ही फटाके फोडले तेवढे तुम्ही पण फोडले का नक्की कमेंट करा. आणि आमची इतकी मज्जा तुम्ही पण केली का नक्की सांगा. इथे होतो आम्ही थोड्या वेळ थांबलेलो, म्हटलं चला एकदा दाखवते की आपल्या इथं काय काय चाललेलं आहे, म्हणून असा ब्लॉग चालू होता. आणि सगळेजण नंतर फटाके फोडून बसले घरात. खूप सारे थकून गेलेले होतो आणि घराचा अवतार तर बघण्यासारखा होता. इकडे तिकडे मातीच माती उडलेली होती. इथे यांचं चाललेलं होतं फोटो बघायचे काम. इकडे माझे जेठ वगैरे बसलेले होते, दीर आणि ते घरी चालले गेलेले, ते आमचे मुलं लहान असल्यामुळे. आणि आम्ही थोड्या वेळ शांतपणे बसलेलो होतो आणि बसलोच काय तर तेवढ्यात आमच्या घरी अचानक आले अर्धनारेश्वर, की ज्यांची मला म्हणजे गॅरंटी पण नव्हती की ते येतील असं, आणि ते अचानक आले. मग लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ते घरी आले म्हटल्यावर त्यांना कुंकू आणि हळद लावणार नाही असं तर अजिबात होणार नाही. तर कितीही म्हटलं तरी ते लक्ष्मीचं रूप असतं आणि ते आपल्या घरी आलेत, महादेव आहेत ते, त्यामुळे त्यांचं पुन्हा मग स्वागत वगैरे आणि हळदी कुंकू देऊन त्यांचा मान सन्मान केला आणि त्यांचा मी आशीर्वाद मला कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करा आणि काही चुकलं असेल तर तेही मला नक्की
घेतला.
आम्ही पण घेऊ तुझ्या मस्त सुरुवात.
सांगा.
नाही नाही, असं म्हणा, हो, नाव घ्या असं.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? आवडणार नवऱ्याशिवाय काय म्हणायचं?
बरोबर आहे.
आता तुम्ही, आता तुम्ही
हा ताई, ताई नाव घ्या तुम्ही.
आता आता हो, काहीतरी सुचवा ना असं.
तुम्ही आता नाही.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
तेच होत.
हा,
माझ्या गुरुसाठी माझे घरदार सोडले.
वा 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 वा.
चला आता मी पण घेईल मस्त. चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, टिंबटिंबा रावांचं नाव घेऊन भरते गडावरच्या आईची ओटी.
अरे बापरे,
I I देव.
गव्हाचं पोत सुईने उसवलं, गव्हाचं पोत सुईने उसवलं, माझ्या भावाला त्यांच्या वहिनीनी पावडर लावून फसवलं.
नाही नाही,
पण म्हणू शकते असं.
अरे भाऊ, अहो तू नाव घ्यायला लावलं ना, मग नाव घेतलं ना.
पण मग पावडरचा डबा तर भावानेच घेऊन दिला ना, तेव्हा बहीण फसली.
बरोबर आहे का?
भाजीत भाजी मेथीची घ्या, भाजीत भाजी मेथीची. किरण ताई माझ्या, किरण माझ्या प्रीतीची घ्या.
किरण माझ्या प्रीतीची. हो, झूम करा, झूम.
मी सांगतो ते म्हणा, हे सांगतो ते पॉज करून घे, मी सांगतो ते म्हणा.
बंद कर बेटा.
थांबा. गणपतीला आवडते मोदक, कृष्णाला आवडते लोणी, गणपतीला आवडते मोदक, कृष्णाला आवडते लोणी, मी तुझा विठ्ठल, तू माझी रुक्मिणी.
आवाज वा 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 वा.
आम्हाला येत पण नाही ते, तुम्हीच बनवता, तिनेच
काय
मी बरं का
बनवलं.
हा,
सॉरी अगं पूजा.
काय
काय?
हॅलो गायस, मी पवन बोलतोय. I am from the Nashikar. आज आम्ही आलेलो आहे आमच्या लाडक्या बहिणीकडे. बघू शकता तुम्ही तिला. हाय कर ग.
हे आहे आमचे लाडके भाऊ उर्फ आमचे दाजी पण. आणि हा इथं आलेले तेजू नाशिककर उर्फ Prince is a Insta, is a reel star.
Hi guys.
Okay guys, and is a Khali Jogi, Khali Jogi, please hi.
Hello.
Followers बघताय तुला.
अगं नवीन आयडी सांग माझी आयडीची आयडी हॅक झाली आहे.
हे हा हिची एक आयडी हँग झालेली आहे, तर दुसरी आयडी ओपन केली आहे.
आता नवीन आयडी लाव.
हॅक पण झाली.
तिच्यावर तुम्ही तिला फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा विथ अ स्वीट कलिचा, ॲज अ स्वीटच येतो ऑलरेडी.
स्वीट कलिता.
हां, हे बघा, हे तीन गेस्ट आम्ही बोलवले इथं आज. जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता, स्वयंपाक जास्त झालेला होता. ओके, उरलं सुरलं आम्ही बाकीचे पण बोलवून घेतले. इथं बघू शकता तुम्ही, एवढे मंडळी इथं आलेले जेवायला. हा गाईज, मी आता तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. मी तुमचे खूप खूप आभारी. जय अंबे, जय श्री महाकाली. मी सोन्याचं हे बाई काय चांदीचं घेतलेलं बघा, 3000 3500पर्यंत गेला मासा, बट पैसा पाणी खूप येतोय, धंदा पाणी चांगला चालतोय. घेत जा तुम्ही पण चांदीचा.
तुम्ही पण घ्या सिद्धांना ज्वेलरी.
चला मग आजचा ब्लॉग बोला ना, आजचा ब्लॉग.
चला चलो, आजचा ब्लॉग इथे संपत आहे.
हा,
शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक्स करा. Follow me guys, bye.
चला बाय, गुड नाईट. अरे गुड नाईट तर बोला.
आम्ही राहिले
Good night.
Good night, happy Diwali, happy Diwali.
सबा खेळ.